Sanej Ayurvedic food supplement and medicine. शहरात वाहन चोरीच्या गुन्ह्यांचे प्रमाण वाढत असल्याने त्याबाबत कारवाई करण्याच्या सूचना पोलीस आयुक्तांकडून देण्यात आल्या होत्या. कोरेगाव पार्क पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता 2023 कलम 303(2) अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास करताना तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे पोलिसांना आरोपीबद्दल माहिती मिळाली. त्यानंतर आरोपी अभिषेक शरद पवार, वयवर्ष 36, राहणार गुरुवार पेठ, पंच हाऊस टॉवरजवळ, पुणे हा कालापूर टोल नाका या ठिकाणी गाडीसह येत असल्याची माहिती मिळाल्याने तपास पथकानं सापळा रचून आरोपीस ताब्यात घेतले. त्याच्याकडे चौकशी केली असता त्यानं कोरेगाव पार्क, हडपसर, येरवडा, खडक, भारती विद्यापीठ, शिवाजीनगर या भागातून वेळोवेळी दुचाकी चोरी केल्याचे सांगितले. यापूर्वीही त्याच्यावर पुणे शहरात मोटरसायकल चोरीचे अनेक गुन्हे दाखल असल्याची माहिती मिळते. त्याच्यासोबत सुजित दत्तात्रय कुंभार, वयवर्ष 36, राहणार कोहनपूर, खेड शिवापूर, तालुका हवेली, जिल्हा पुणे हा देखील सराईत वाहन चोर असल्याची माहिती मिळाल्यानंतर त्यालाही पोलिसांनी अटक केली. गुन्ह्याच्या तपासात दोन्ही आरोपींकडून 7 गुन्हे उघडकीस आले. त्यामध्ये 10,77,000 रुपयांचा माल पोलिसांनी हस्तगत केलाय. त्यामध्ये एक मारुती सुझुकी कंपनीची इर्टिका गाडी, एक टेम्पो, एक हिरो होंडा फॅशन प्लस, 2 स्प्लेंडर plus, एक ॲक्टिवा, एक युनिकॉर्न अशा 2 चारचाकी व 5 दुचाकी जप्त करण्यात आल्यात. या चारचाकी व दुचाकी या खालापूर, खडक, येरवडा, कोरेगाव पार्क, शिवाजीनगर, कात्रज, पुणे शहर या ठिकाणाहून हस्तगत करण्यात आल्यात. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सह पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा, अपर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग प्रवीण पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 स्मार्तना पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त लष्कर विभाग दीपक निकम, कोरेगाव पार्क पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रुणाल मुल्ला, पोलीस निरीक्षक गुन्हे चेतन मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली कोरेगाव पोलीस ठाणे तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक श्रीकांत चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक शांतिमल कोळहुरे, तपास पथकाचे पोलीस अंमलदार विजय सावंत, रमजान शेख, मयूर शिंदे, प्रवीण पडवळ, संदीप जडर, राहुल बेताळ, राहुल मोकाशी, योगेश सोनवणे, हनुमंत जगताप या पथकानं तपास करून ही कामगिरी केली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक श्रीकांत चव्हाण करत आहेत. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.